रितू, आपल्या दोघांच्या भांडणात तू गेली पुण्याला, अजून मी तुला शोधायला तुझ्या पाठीमागे फिरतोय. तर आपली आरू माझ्या आईजवळ आहे. तर तुला माहिती आहे का की आपल्या लेकराजवळ आईबाप नसल्यावर त्या लेकराला अनाथ म्हणलं जातं. तर तुला आपल्या आरूला अनाथ म्हणून जगवायचं आहे का, की बाबा तिला अनाथ म्हणून मोठं करायचंय, ही आता तू ठरव. जे व्हिडिओ टाकलाय ते व्हिडिओ मी बघितला. तुझ्या घरच्यांचा तुला विरोध आहे, तुझ्या घरच्यांनी तुला नाकारलं, मी तुला नाकारलं, माझ्या घरच्यांनी तुला नाकारलं. तर तू लक्षात घे आता तुझ्या घरच्यांनी तुला का नाकारलं, कारण तू चुकीची आहे, तू कुठेतरी चुकते म्हणून त्यांनी तुला दोष दिला आणि त्यांनी तुला नाकारलं. अजून त्यांचा तुझ्या गोष्टीला विरोध आहे. ती माझे व्हिडिओ बघून नाही काय तुला हे केलं, मी त्यांच्याबद्दल की बाबा व्हिडिओमध्ये वाईट बोलतोय, असं तसं करतोय, म्हणजे त्या गोष्टीला त्यांनी नाकारलं नाहीये तुला. त्यांना पण कुठेतरी रिअलाईज झालं की बाबा आपण कुठेतरी चुकीचं वागतोय, आपण कुठेतरी चुकतोय, आपल्या पोरीला आपल्या घरात ठेवून आपण एखाद्याचा संसार मोडतोय, हे त्यांना त्या गोष्टीमध्ये रिअलाईज झालंय. ते सगळं असू दे हो, तू दोन पावलं माघारी घेऊन काय असेल ते तुझा निर्णय घे. कारण तर एकदा निर्णय घेण्याची वेळ निघून गेली ना, परत पश्चातापाशिवाय दुसरं काही सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये राहत नाही. हो, मी तू जिथं आहे ना आता तिथं थांब, कारण तर मी आरूला पण घरी सोडून मी तुला घ्यायसाठी आलोय. आता तू जिथं कुठं आहे तिथं थांब. तू रागाच्या भरात कुठलाही म्हणजे चुकीचं पाऊल उचलू नको. तुला माहिती आहे जग बिग कसं आहे, तुला चांगलं माहिती आहे. तर ही मुलींसाठी जग वावरण्याच्या ह्याचं नाही. तू रात्रीचा अंधारचं इकडं तिकडे जाशील, पण ही दुनिया कशी तुला चांगलं माहिती आहे. आता बघते या दुनियेत काय होतंय. तर तुला मला एकच सांगायचं की तू जे पाऊल उचललं ना ते चुकीचं आहे पाऊल उचललेलं. तू जिथं आहे तिथं थांब, मी तुला न्यायला यायला लागलोय. तू काळजी करू नको, जे काय होईल ते आपलं सगळं ठीक होईल. मनामधला राग शांत कर. राग आणि भीक माग असतो, तू राग धरू नको डोक्यामध्ये. जे काय झाले ते गोष्टी विसरली तू. ते ज्या गोष्टी आपल्याकडनं झाल्यात ना त्या एवढ्या मनावर घेण्यासारख्या गोष्टी नाहीत रे. तू तू एवढा हा विषय वाढवायचाच नव्हता की बाबा झालती हा झाला असता, आपली भांडण झालती मिटली असती घरामध्ये. पण तू ही घर सोडून जायचा निर्णय, नंतर ना घर सोडून गेली, ही एकदम तू चुकीचं केलंय बघ. कसं आहे, आपल्या लेकराला तू सोडून गेली, आपल्या लेकराकडे बघून तरी तू आता तरी लेकराचा विचार कर थोडाफार की बाबा तू नसल्यावर तिचं काय हाल होईल. तू आता बघते तुझ्या डोळ्यानं, आपल्या व्हिडिओमध्ये दिसतंय तुला की त्या लेकराचं किती हाल होतंय. तरी पण मी माझ्या पद्धतीनं तिला सांभाळायचा प्रयत्न करतोय. मी माझ्या पद्धतीने तिला कुठल्या गोष्टीची कमी पडू देत नाही. आता मी तुझ्यामुळे तिला घरी सोडून आलोय. अजून आता मी घरी फोनही केलता आरू कशी आहे म्हणून, तर आरू एकदम व्यवस्थित आहे घरी. तर मी आता खास करून तुझ्यासाठी आलोय. तू तू जो रागामध्ये विचार केला ना तो एकदम चुकीचा आहे. तू जिथं आहे तिथं थांब, मी तुला न्यायला आलोय. आता मागच्या बारीसारखं करू नको.
आता राग सोड आता तरी. बघ मग ही व्हिडिओ बघ माझा, तू व्हिडिओ बघून तुझ्या डोक्यामध्ये काय बुद्धी येते का बघ. आता तरी विचार कर थोडा तरी, आपल्या लेकराचा विचार कर, आपल्या संसाराचा विचार कर. आपण जे 4 वर्ष आनंदात घालवलेत तो क्षण आठवतो. जे जर त्यापर्यंत तू माझ्यावर म्हणजे असं दोष देत बसली ना मला, तू जर त्यापर्यंत आपलं भांडण बिंडण आठवलं ना तर तुझ्या मनात राग माझ्याबद्दल वाढतच जाणार आहे. तर मला तुला एकच सांगायचं आहे की आता आपण आनंदात पण काही क्षण घालवले होते, ते क्षण तू आठव. आता बाबा झाली माझ्याकडनं चुकी, मी तुला नाही सोडलं तुझ्या माहेरला रक्षाबंधनच्या टायमाला. मी त्याच्यानंतर किती तुझी माफी मागितली. अगं एवढी माफी मागितली असेल जर देवानं तर माफ केलं असतं, देवही माफ करतो, आपण तर माणूस आहे. तू माफ कर मला एवढी बार, इथून पुढे माझ्याकडनं चुकी नाही होणार. ज्या गोष्टीची मी चुकी केली त्या गोष्टीचा मला पश्चाताप आहे, पण आता तू जी चूक करायला चालली आहे त्या गोष्टीचा तू आता निर्णय योग्य घे. तू जर काही योग्य निर्णय घेतला तर पुढे जाऊन तुला फायदा त्या गोष्टीचा. जर का तू आता निर्णय घ्यायला चुकली तर नंतर ना तुझ्या पूर्ण आयुष्य बरबाद होईल तुझं. कारण जर एका निर्णयावर तुझं पूर्ण आयुष्य आहे, तू आता तरी चुकीचा निर्णय घेऊ नको. मला तुला एवढं सांगायचंय. तर मी माझ्याकडनं माफी मागतो, मी त्या टायमाला चुकीचा निर्णय घेतला, त्याचा पश्चाताप मी अजूनपर्यंत करतोय की तू माझ्यापासून लांब गेली. मला मला हो मला आहे ना तुला माझ्यापासून लांब जाऊ द्यायचं नव्हतं, पण त्या चुकीची शिक्षा मी आता भोगतोय. आता तूही असं काय करू नको बाबा, चुकीचं पाऊल उचलू नको, उगा येड्यासारखं करू नको रे तू. प्लीज तू माफ कर मला, एवढी बार माझी चुकी झाली, ही चुकी माझी माफ कर तू. आणि तू जिथं आहे ना तिथं थांब, मला कॉल कर, कारण तर कॉल केल्याशिवाय विषय काय होणार नाही रे तू. तू जिथं आहे ना तिथं थांब. मला एवढंच बोलायचं की बाबा मी तुला घ्यायला आलोय आता, मागच्या बारीसारखं मला असं मोकळ्या हाताने पाठवू नको. कसं आहे ना, झाल्यात आपल्यामध्ये खूप गैरसमज झालेत आपल्यामध्ये. अजून मला माहिती आहे तुझे कान कोणी भरले, ती कान भरायला भरपूर जण आहेत आपले. हो, त्यांना काय फक्त आपली भांडण बघायची होती त्यांना. आता झाली आपली ताटातूट झाली, आता ते इतके खुश आहेत ना, ज्यांनी आपल्यामध्ये भांडण लावलेत ना, हो कसं आहे त्यांच्यात पण होत असतं, ती त्यांचा इंटरनल विषय, त्यांच्यावर पण ही दिवस येणारच. कसं आहे, लोकांचं घर फोडून कोण असं सुखात राहत नसतंय. तर मला तुला एवढंच सांगायचं, तू ज्याचं कोणाचं ऐकून तू ही निर्णय घेतलाय की बाबा घर सोडून गेली, काय त्यांना संसार नाही करायचा रे तू घर फोडायला लय जण असते ती, पण घर जोडायला कोण नसतंय. आपल्या सुखामध्ये सगळेजण सहभागी होतात, पण आपल्या दुःखामध्ये आपल्या जवळ कोण येत नसतंय. तर मला तुला एवढं सांगायचं की आपल्या आरूवर काय म्हणजे आता ही माझी पुण्याला यायची दुसरी वेळ आहे. पहिल्या वेळेस मी आपल्या आरूला पण घेऊन आलो होतो, त्या टायमाला आरूची किती हाल झालेत ना हे फक्त मला माहिती आहे. त्या गोष्टीचा अंदाज मला आहे की बाबा आपल्या आरूला किती त्रास झाला, की बाबा तिला खायला नीट भेटत नव्हतं आणि तिच्या खाण्याचे खाण्याचे खूप हाल झाले. तिच्या खाण्याबाबतीत बाबा तिला कुठल्या गोष्टी भेटत नव्हत्या. मी लय ट्राय केलं की बाबा तिला घरच्यासारखं असं खाणं पिणं द्यावं म्हणून, पण त्या गोष्टी मला भेटल्या नाहीत. तर त्यामुळे मी आता आरूला घरी ठेवलं. पण आता आपल्या आरूच्या मनावर म्हणजे ही दोघांच्या आपल्या भांडणं आहेत, ह्या भांडणात त्या आरूला का शिक्षा, त्या आरूच्या मनावर काय परिणाम होत असा, ती इतकी बारकी आहे, तिच्या बालमनावर काय परिणाम होत असेल ही तू त्याचा विचार कर थोडाफार, की बाबा तिला का शिक्षा द्यायची आपण आपल्या आरूला त्या आपल्या दोघांच्या भांडणामध्ये. तर तूही कुठेतरी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे रितू. तू तिची आई आहे की तिला कसं वाटेल की बाबा आपली आई आपल्याला सोडून गेली, आपली आई आपल्यापाशी नाही, तिला या गोष्टीचं किती वाईट वाटतंय आरूला, ही फक्त मलाच माहिती की बाबा ती किती रडती रात्रीचं, किती तुला माहिती रात्रीची तिला तुझी सवय आहे. एक महिना झाला मी कसं सांभाळतोय ती माझी मला माहिती आहे. तर त्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतंय, मला आरूबद्दल तर खूप वाईट वाटतंय. तो आपल्या आरूला शिक्षा देऊ नको. जी काय आपली भांडणं झालीत ना ती आपापसात मिटव. आपल्या आरूसाठी तरी ही करतो, आरूसाठी दोन पावलं तुझी मागं घे आणि तू जिथं आहे तिथं थांब प्लीज. पण मला कॉल कर, कारण जर तू मला कॉल केला ना मला समजेल तू कुठं आहे कुठं नाही, तू कुठं आता गेली काय करते ही मला काय माहित नाही. तू अजून म्हणली ही माझा लास्टचा व्हिडिओ आहे, तर तू ही चुकीचं करते. तुझी जबाबदारी तू झटकू नको, तुझ्या जबाबदारीतून तू बाहेर पडू नको. तू ही व्हिडिओ टाकून तुझी जबाबदारी झाली असं समजू नको की बाबा ही माझा लास्ट व्हिडिओ आहे, मी स्वतःच्या पायावर उभा राहणार, ही ती काय नसतरी तू बाहेरची दुनिया तुला माहित नाही. तू आता अनुभव घेतलं बघितलंय तू बाहेरची दुनिया कशी आहे ती, तरी पण तू असं लहान लेकरासारखं वागायला लागली. तर तू जी करते ना ती एकदम चुकीचं आहे. तू आपल्या आरूला शिक्षा देऊ नको, मला तुला एवढंच बोलायचंय. त्या आरूचे हाल करू नको. जे काय हाल होतात ना ती माझ्या ना आरूची व्हायला लागली ती. तू तिकडे आपलं तू म्हणते आता मी माझ्या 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 पायावर उभा राहणार, जेव्हा मी माझ्या पायावर उभा राहील तेव्हा मी तुमच्याकडून आरूला घेऊन जाईल. तर अशी गोष्ट तू काही सुद्धा करू नको. तू जिथं आहे तिथं थांब. मला तुला एवढंच बोलायचंय. मी तुला घ्यायला आलोय, आता मला मोकळ्या हातानं पाठवू नको. ही दुसरी वेळ आहे माझी पुण्याला यायची. तू ही चुकीचा निर्णय घेतला एकदम. आणि तू जिथं तुला योग्य काय वाटतंय बघ आता, कारण जर तुला जी तुझ्या घरच्यांनी पण नाकारलंय ना तुझ्या ह्या चुकीमुळं, त्यांना ह्याच्या आधी नाही बाबा झालं की बाबा त्यांना ह्याच्या आधी वाटलं की ह्या आपल्या पुरीला मारत होता, हे करत होता. हा रागाच्या भरात मी एक दोन चापटा मारले असतील तुला, कारण तर तू पण तिथं चुकली होती म्हणून मी तुला चापट मारली होती. का असं नाही की बाबा मला काय मी काही याडा नाही तुला मारायला हे करायला, पण सगळ्या नवरा बायकोमध्ये भांडण ही होत असते ती, पण कोण एवढा टोकाचा निर्णय घेत नाही की आपण घर सोडून जावं म्हणून. तू आता जिथं आहे तिथं थांब, मला कॉल कर. मी तुझ्या नंबरवर कॉल करतोय, मी ह्याच्या त्याच्या नंबरवर पण तुला कॉल लावला, तू माझा कॉल रिसीव्ह केला नाही, तू कुणाच्याच नंबरवर फोन उचलला नाही. तर मला तुला एवढं सांगायचं, तू जिथं जिथं आहे तिथं थांब, मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न कर. मी तुला घ्यायला आलोय. मी आता पुण्यामध्ये आहे. मला कुठे यायचं तिथं सांग लोकेशन, मला तुला घेऊन जायचंय. आपल्या आरूसाठी तू ही आपल्या आरूसाठी विचार कर, आपल्या आरूसाठी तू तुझा राग सोडून दे.